एकीकडे तुमसर रोड येथे रेल्वे फाटकाच्या त्रासापासून नागरिकांना सुटका मिळावा म्हणून उड्डाणपूल तयार करण्यात आला. यामुळे ती समस्या तर सुटली, परंतु तिरोड्याकडे एसटीने प्रवास करणाऱ्यांचे डोकेदुखी वाढलेली आहे. या उड्डाणपुलांजवळ शासनाने प्रवाशांच्या सोयीकरता एसटीचा थांबा दिलेला आहे, पण तिथे प्रवासी निवारा दिलेला नाही. त्यामुळे प्रवासी लहान लहान मुलांना घेऊन लखलखत्या उन्हात व पावसात बसची वाट पाहत असतात. 2 दिवसापूर्वी या उन्हामुळे एका प्रवाशाची प्रकृती बिघडली, त्यामुळे त्याच्या परिवाराला मोठा त्रास सहन करावा लागला. तरी शासनाने या त्रासापासून त्यांना सुटका द्यावी याकरता दोन्ही बाजूला प्रवासी निवाऱ्यांची सोय करून द्यावी अशी मागणी स्टेशन टोलीचे उपसरपंच श्याम नागपुरे यांनी केलेली आहे. नमस्कार, मी गणेश राव आणि तुम्ही पाहतात BBG news TUMSAR. नुकताच मोहाडी व तुमसर तालुक्यात गारपीट वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने थैमान घातलेलं आहे. या दोन्ही तालुक्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांचे भारी नुकसान झाले आहे. त्यांचे धानाची पिकं पूर्णपणे शेतामध्ये पडलेली आहे. पूर्वीपासूनच शेतकरी संकटात असताना या आसमानी संकटाने शेतकऱ्याला आणखी संकटात घातले आहे. आमदार राजू कारेमोरे हे सदैव शेतकऱ्यांच्या समस्या आपल्या समजून पाहिजेत तेवढे शेतकऱ्यांना सहकार्य करतात. आता पण त्वरित दोन्ही तहसीलदाराशी भेट घेऊन त्वरित शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन वास्तविक पंचनामे करण्याचे निर्देश दिले. यावर तहसीलदारांनी त्वरित वेगवेगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिले. आमदार कारेमोरे यांनी शासनाकडून जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचे शेतकऱ्यांना आश्वासन दिले आहे. तुमसर तालुक्यातील तुमसर रोड येथील रेल्वे पुलावरील नागरिकांच्या सुरक्षेकरता लावलेली रेलिंग काही दिवसापासून तुटलेली आहे आणि ती पडलेली आहे. याबाबत स्टेशन सोलीचे उपसरपंच नागपुरे यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना माहिती दिली की लवकरात लवकर सुरक्षाच्या दृष्टिकोनातून याला दुरुस्त करावे, परंतु रेल्वे अधिकाऱ्यांनी अद्यापही कोणतीही कारवाई केली नाही. ती तशाच स्थितीत पडली आहे, त्यामुळे सुरक्षेचा धोका निर्माण झालेला आहे. तेव्हा लवकरात लवकर ही रेलिंग दुरुस्त करावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे.